मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे. मराठा सेवा संघाच्या स्थापना आणि वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज मराठा सेवा संघ यवतमाळ जिल्हाध्यक्ष माननीय ज्ञानेश्वर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही साऱ्या सावित्रीच्या लेकी आदिवासी बहुउद्देशीय संस्था यवतमाळ या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष माननीय अभिलाष खंडारे, सोबतच संभाजी ब्रिगेडचे माजी जिल्हाध्यक्ष माननीय नंदुभाऊ बुटे, मराठा सेवा संघाचे माजी जिल्हाध्यक्ष माननीय कुडुपले साहेब, सतीश काळे, माननीय किशोर चव्हाण, माननीय शशिकांत खडसे, आदरणीय शेखर भोयर, कॉम्रेड सचिन मनवर आणि प्रामुख्याने या ठिकाणी जमलेले सर्व विद्यार्थी जे प्रामुख्याने पारधी बेड्यांवरती राहतात आणि या सर्व विद्यार्थ्यांना संग्रहित करून, एकत्रित करून गेल्या अनेक वर्षापासून शिक्षणाच्या वाटा निर्माण करून देण्याचं काम ही संस्था या ठिकाणी करते आहे. आणि आज या संस्थेवरती मराठा सेवा संघ यवतमाळ यांच्या वतीने अन्नदान आणि फळवाटपाचा एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. अधिक जास्त बोलत नाही. यवतमाळ अपडेटमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं मी प्राध्यापक पंढरी पाटे अगदी मनापासून स्वागत करतो. थांबतो. पंढरी पाटे, यवतमाळ.